दिवसाची सुरुवात येशूबरोबर. पुष्कळ वेळा आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी आपल्याला आकर्षित करत असतात. कोणी फॉरेनमधील एखाद्या शहराचं चित्र आपल्या भिंतीवर चिटकवतात आणि मग सांगतात की खूप मेहनत करेन मी आणि माझं लक्ष हेच असणार आहे की ह्या शहराला मी एक दिवस भेट देईन. <clears throat> कधीकधी काही जणांचं एखाद्या मोठ्या कारचं चित्र ते भिंतीवर चिटकवतात. ते सांगतात की मी खूप मेहनत करीन, काहीही करीन, परंतु ही कार एक दिवस मी विकत घेणार आहे. आणि उठता बसता अशा ठिकाणी ते चित्र लावतात की ते त्यांना दिसेल. त्यांच्या जीवनाचाच एक तो भाग बनून जातो, ते ध्येय बनून जातं. दुसऱ्या कुठल्याच गोष्टीकडे त्यांचं लक्ष लागत नाही. आपलं पद, पुष्कळ लोकांना मला हे पद पाहिजे, नंतर त्याच्यावरची पोस्ट पाहिजे, त्याच्यावरची पोस्ट पाहिजे, आणि अशा तऱ्हेने जीवनाचं एक त्यांचं ध्येय बनून जातं. दुसऱ्या कुठल्याही गोष्टीकडे त्यांचं लक्ष लागत नाही. ते स्वतःच्याच कुवतीवर विश्वास ठेवतात आणि ते कोणालाही जुमानत नाही. लक्षात घ्या की देणं हे देवाच्या हाती आहे. त्यामुळे मनुष्याचं देवाकडून लक्ष दुसरीकडे जाऊन तो त्याच्या जगिक ध्येयाकडेच लक्ष देतो. आणि आपण हे विसरतो की आपण देवासाठी बनवले गेलो आहोत. हे आपल्या सत्य जे आहे हे आपल्या जीवनामध्ये ठेवा, त्याचा रोज अनुभव घ्या. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस आपण जेवढं मिळवू तेवढं कमीच आहे. आणि कुठलीही जगिक गोष्ट माणसाला कायमचं समाधान, शांती देऊ शकत नाही. आपल्या लहान मुलांचं बघा, त्यांना वाढदिवसाला किंवा सणाला आपण काही ना काहीतरी गिफ्ट देतो. त्यांना वाढदिवसाला पुष्कळ गिफ्ट देतात. ते खूप तेवढ्यापुरते आनंदित होतात, परंतु नंतर सगळं बघितल्यावर त्यांना वाटतं, नाही, मला हे मिळालं असतं तर बरं झालं असतं, मला हे मिळालं असतं तर बरं झालं असतं. आणि त्यांना असं वाटतं कितीही मिळालं तरी मला अजून काहीतरी पाहिजे होतं. बघा, पहिले योहान दुसऱ्या अध्यायाने 17वं वचन काय म्हणतं बघा. First John chapter 2 and verse 17. आणि जग व त्याची वासना ही नाहीशी होत आहे, पण देवाच्या इच्छेप्रमाणे करणारा सर्व काळ राहतो. जगातले हे सर्व गोष्टी नष्ट होणार आहेत, परंतु जे परमेश्वरावर विश्वास ठेवतात ते सर्व काळ राहणार आहे. मनुष्याच्या मनात आलेल्या अनेक इच्छा असतात, त्या देव पूर्ण करू शकतो.
आज आमचं ध्येय कुठलं आहे? आमचं ध्येय देवाकडे लक्ष देणं आहे की आमचं ध्येय जगिक गोष्टींकडे आहे? आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता 20 आणि 7वा अध्याय, 7वं वचन, Psalm 20 and verse 7. कोणी रथाची व कोणी घोड्यांची बढाई मारतात, आम्ही तर आमचा देव परमेश्वर ह्याच्या नावाची प्रशंसा करू. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.